नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल शिंदे पुन्हा एकदा श्रीकर सीड्स कंपनीतर्फे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत करतो. तर श्रीकर सीड्स कंपनीचे जे युनिक प्रोडक्ट आहे की जे त्यांनी कमीत कमी दिवसामध्ये जो मार्केटमध्ये जास्तीत जास्त शेअर मिळवलेला मिळवलेला आहे, तर असे वाण म्हटले मिरचीचे वाण म्हणजे ते संकरित मिरची रुद्रा या नावाने त्यांनी मार्केटला विक्रीसाठी उपलब्ध करून दिले होते. तर तोच रुद्रा संकरित मिरची रुद्रा या वाणाचा प्लॉट आज आपण आलेलो आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. आज आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंच सॉरी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजची तारीख आहे. या दिवशी आज आपण एवढ्या टेम्परेचरमध्ये किंवा एवढ्या थंडीमध्ये आपण आलेलो आहे चंद्रपूर जिल्हा, तालुका पोंभुर्णा येतो ना, तालुका पोंभुर्णा येथील आष्टा या गावामध्ये आपण आलेलो आहे.
हं.
तर तेथील शेतकऱ्यांनी आपल्या संकरित मिरची रुद्रा या वाणाची दहा पॉकेटची लागवड केलेली आहे आणि इतर वाणसुद्धा त्यांच्या शेतामध्ये त्यांनी पाच एकरमध्ये पूर्ण मिरचीची लागवड आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या शेतावरती आज आपण आलो. त्यांच्या आपण तोंडातून शेतकऱ्याची जुबानी आपण ऐकून घेणार आहे की त्यांनी कशा प्रकारे व्यवस्थापन करून मिरचीचे त्यांनी हे मिरची आणि त्यांना कशी वाटली, तर हे आपण त्यांच्या तोंडातून जाणून घेणार आहे. भाऊ नमस्कार जी, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. कुणाल मारुती पोतराजे.
पोतराजे, तुम्ही राहणार, तालुका जिल्हा काय आहे तो,
आष्टा, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस एकोणनव्वद चौपन्न सत्तावीस.
समोर असं कॅमेऱ्याकडे पहा. आणि हे जे आपण जे मिरचीची शेती करत आहे, तुमचे वडील आता मी वडील गैरहजर आहे, पण जास्त तुम्ही पण शेती बघत असता ना, तर तुम्ही हे मिरचीची जी शेती आहे ते किती वर्षापासून करत आहे?
हं. ए दहा.
दहा वर्षापासून म्हणजे तुम्ही मिरची आपल्या शेतामध्ये लागवड करत आहे.
हो.
तर आजपर्यंत म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्ही ना म्हणजे बहुतांश कंपन्यांचे जे चांगले चांगले नावाने प्रचलित हायब्रिड आहे ते सर्व तुम्ही लावून चुकलेलं असाल तुमच्या वावरामध्ये.
हां.
तर तुम्ही जे मिरचीचे बाकी वाण जे लावलेले आहे आणि हे आपलं श्रीकर सीडचं रुद्रा लावलेलं आहे, तुम्हाला याच्यामध्ये काय फरक वाटतो?
चांगलं आहे, थोडीशी मालाला मागणी आहे, माल व्यापारी घेऊन मागते.
पण नाही अजून बाकी काय बाकी त्याच्यामध्ये मालाची मागणी आहे म्हणजे कशामुळे मागणी कशामुळे आहे व्यापाऱ्यांची?
हं. चमक चमक आहे, तेजी आहे मालाले.
मालाला तेजी आहे.
हं.
हां, अजून तुम्हाला म्हणजे इतर व्हेरायट्या ज्या तुमच्या शेतामध्ये लागल्या त्याच्या तुलनेमध्ये तुम्हाला याच्यामध्ये काय चांगलं वाटतं ह्या मिरचीमध्ये?
झाड लहान आणि माल जास्त आहे, ते चांगलं वाटते.
झाड थो छोटा ठेंगणा आहे, जसं म्हणजे छत्री टाईपमध्ये प्लांट असा उंच वाढणारा नाही आहे, माल त्याला चांगला जसं देतो.
हं. हां. हं.
आणि जे बाकी जे व्हेरायटी आहे आणि ह्या व्हेरायटीमध्ये जे दोन तोड्यातलं अंतर लवकर कुठला तोडा तोडायला येतो?
हा हलका येते, म्हणजे हा पहिले येते.
हा तोडायला पण हलका म्हणजे अगोदर येतो तोडायला बाकी व्हेरायटीच्या तुलनेत, आणि तोडायला पण मजुरांसाठी सोपा आहे, एकदम सोपा आहे.
हां. हां, सोपं आहे. हो हो.
वजनाला कशी काय आहे मिरची?
वजनाला एक एक एकदम बढिया आहे.
एकदम बढिया आहे.
हो.
तर ना समोर बघा ना तुम्ही कॅमेऱ्याकडे आपल्या बघा. तर म्हणजे वजनाला जसं बाकी याचा तुमचा एक जर बोरा भरला तर किती किलोपर्यंत भरतो?
तो भरंत पंचेचाळीस भरते, हा भरंत पंच प पन्नास पंचावन्न भरते.
पन्नास पंचावन्न म्हणजे जवळपास पाच ते दहा किलोचा फरक तुम्हाला एका बोऱ्यामागे मिळतो.
फरक आहे आहे. हां.
आणि आता काय रेट चालू आहे सध्या मिरचीला?
तेवीस रुपये.
तेवीस ते पंचवीस रुपये रेट चालू आहे मार्केटला.
हां, आहे, चालू आहे. हो.
तर हा जसं मार्केटला तुम्ही नेल्यावरती हा उचलतो अगोदर माल की ज्या बाकी अदर व्हेरायट्या त्या उचलतात शेत व्यापारी?
हा उचलतो.
हा लवकर उचलतो, म्हणजे याला शायनिंग जास्त असल्यामुळे.
हो. हां.
आणि रोगराई वगैरेचं काय कसं आहे?
रोगराई वगैरे काही नाही, कमी आहे सगळ्या व्हेरायटीपेक्षा.
कमी आहे रोगराई वगैरे. तर तुम्ही समाधानी आहे का हे आपली श्रीकर सीडची जे रुद्रा व्हेरायटी लावून तुम्ही समाधानी आहे का?
हो.
आणि जे आसपासमधले जे शेतकरी आले असेल तुमच्या गावातील किंवा तुमच्या शेताच्या आजूबाजूतील, त्यांचं काय म्हणणं आहे या व्हेरायटीबद्दल?
त्यांचं पण चांगलंच म्हणणं आहे, चांगली चांगली व्हेरायटी आहे म्हणून.
चांगलं म्हणणं आहे, चांगली व्हेरायटी आहे म्हणून. आता समजून चला, आता हा व्हिडिओ आपण यूट्यूबला अपलोड केल्याच्यानंतर आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील किंवा आसपासच्या सर्व स्टेटमधील लोक बघतील, तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल, जसं की ह्या मिरचीबद्दल काय सांगाल त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून?
हे मिरची चांगली आहे थोडीशी, म्हणजे मालाला चमक आहे, व्यापारी मागणी आहे व्यापाऱ्याची, हे सांगणार.
हां, हे सांगणार आहे. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांनी लावा लावली पाहिजे की नाही लावली पाहिजे?
लावली पाहिजे.
लावली पाहिजे.
हां.
धन्यवाद. तर आपण बघू शकता की जे शेतकऱ्यांनी सांगितले, यांचे वडील आज गैरहजर असल्यामुळे आपण शेतकऱ्यांच्या मुलांचा व्हिडिओ एक बनवत आहे. तर हु जे आपण बघितलं आहे जसं, तर तुम्ही आपला हा संपूर्ण प्लॉट बघू शकता की जवळपास दहा पॉकेटचा हा प्लॉट जवळपास लावलेला आहे. शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार याच्यावर रोगराई कमी आहे, तोडायला जसं एकदम सोपा आहे आणि याला जो दोन तोड्यामधलं जे अंतर आहे ते दोन तोड्यामधलं अंतरसुद्धा म्हणजे याला तोडा लवकर येतो आणि तोडण्यासाठी एकदम मजुरासाठी एकदम सोपी आहे आणि मालसुद्धा याचा वजनदार भरतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना, बाकी शेतकऱ्यांना एकच विनंती करेल की येणाऱ्या हंगामामध्ये त्यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी श्रीकर सीड्स कंपनीचे रुद्रा या वनाची लागवड करून त्यांनी कमीत कमी खर्चात जास्त उत्पादन मिळवावे. धन्यवाद.